नमस्कार मित्रांनो, महावितरण शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. हे पाहू शकता, आज आपण जम्मु काश्मीर ब्लॉक क्रमांक एक बनवत आहोत मित्रांनो आणि आपल्याला नव्वद दिवस ब्लॉक बनवायचे आहेत. हे पाहू शकता, आपण आता लद्दाखमध्ये पँगाँग लेक येथे आलो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, खूपच अशी सुंदर ही लेक आहे. हे पाहू शकता आणि पूर्ण माळाच्या सेंटरमध्ये मित्रांनो ही लेक आहे. हे पाहू शकता आणि इथेच मित्रांनो थ्री इडियट या हिंदी पिक्चरची शूटिंग झाली होती मित्रांनो. जो आखरीचा सीन होता मित्रांनो, ह्याच जागी शूट केला होता. हे पाहू शकता, हे स्कूटर आणि हे बसण्याचे आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, आमिर खानचा जो थ्री इडियट पिक्चर होता मित्रांनो, येथेच शूट झालेला आहे. आणि मित्रांनो, खूपच अशी ही सुंदर लेक आहे. हे पाहू शकता तुम्ही, खूप असे पर्यटन लोक इथे बघण्यासाठी मित्रांनो आलेले आहेत. आणि येथे येण्यासाठी मित्रांनो खूपच असा डेंजर रस्ता आहे मित्रांनो. जम्मु काश्मीर श्रीनगरहून मित्रांनो आपण पँगाँग लेक लद्दाख येथे आलो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण मोठमोठ्या माळामधून रस्ता आहे मित्रांनो. आणि चीन आणि भारतच्या सीमेवरतीच ही लेक आहे. हे पाहू शकता, तुम्हाला मी मागचा व्ह्यू दाखवतो मित्रांनो. पाहू शकता, खूप पब्लिक आहे. आणि हे पाहू शकता, हे आमचे मित्र. हे पाहू शकता, या पद्धतीने थ्री इडियटमध्ये जो आखरीचा सीन होता मित्रांनो, या पद्धतीनेच शूट केला होता. हे पाहू शकता, हे आमचे सहकारी आहेत. आणि हे पाहू शकता, हे स्कूटर आहे मित्रांनो. हे पाहू शकता, आम्ही पण त्या शूटचा थोडा प्रॅक्टिस करत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो लद्दाखमध्ये खूपच अशी ही सुंदर लेक आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ह्या लेकचा दिवसातून तीन वेळेस कलर बदलतो मित्रांनो. हे पाहू शकता, या पद्धतीने आता हा वेगळाच कलर आहे आणि दुपारी वेगळाच कलर होतो मित्रांनो पाण्याचा आणि संध्याकाळी वेगळाच कलर होतो. हे पाहू शकता, हे आमचे मित्र आहेत. हे पाहू शकता, पँगाँग लेक लद्दाख. आणि येथून मित्रांनो चीनची चीनची सीमा खूपच जवळ आहे, हे पाहू शकता मित्रांनो. आणि मेन म्हणजे मित्रांनो, येथे ऑक्सिजन लेवल खूपच कमी आहे मित्रांनो. हाईटवरती असल्यामुळे ऑक्सिजन घेण्यासाठी मित्रांनो खूपच तकलीफ जाते, हे पाहू शकता. आणि थंडगार हवा, हवा तर खूपच जास्त असते मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो येथे लहान मुलं, वयस्कर आणि जे बिमार माणसं असतात त्यांना मित्रांनो इथे आणू नका. हे पाहू शकता, खूपच अशी मोठी लेक आहे आणि पूर्ण माळामधून आहे मित्रांनो. हे पाहू शकता, एक निसर्गाचीच कमाल आहे. हे पाहू शकता, ही पब्लिक पाहू शकता तुम्ही, पूर्ण लेकचा आनंद घेण्यासाठी मित्रांनो येथे येत आहेत. आणि ज्यावेळेस मित्रांनो येथे बर्फ पडतो त्यावेळेस ही लेक पूर्ण बर्फाच्या चादरीने झाकून जाते मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, मोठमोठे बर्फचे माळंसुद्धा आहेत मित्रांनो येथे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पँगाँग लेकचा आनंद आम्ही घेत आहोत मित्रांनो. खूपच असं सुंदर जागा आहे मित्रांनो, हे पाहू शकता. हे पाहू शकता, हवा किती जोरात सुटलेली आहे. हे पाहू शकता मित्रांनो, खूपच अशी मोठी लेक आहे. हे पाहू शकता, पूर्ण माळाच्या सानिध्यामध्येच ही लेक आहे. आणि हे पाहू शकता, खूपच असा लेकचा आता कलर चांगला आलेला आहे मित्रांनो. आणि दिवसातून तीन वेळेस ह्या पाण्याचा कलर बदलतो मित्रांनो, हे पाहू शकता. आणि खूपच स्वच्छता आहे मित्रांनो, विशेष म्हणजे इथे पँगाँग लेक लद्दाख. हे पाहू शकता मित्रांनो, हे मोटरसायकल वर सुद्धा लोक इथे आलेले आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, ही लेक पाहू शकता. तुम्हाला आता गाडीमधून दाखवतो मित्रांनो नजारा लेकचा. तुम्हाला नजर जाईल तिथपर्यंत मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माळच दिसतील, एक सुद्धा झाड दिसणार नाही मित्रांनो इथे तुम्हाला. हे पाहू शकता, खूपच असा सुंदर नजारा आहे मित्रांनो. पँगाँग लेक हे पाहू शकता. हे छोटे छोटे लॉज, हॉटेल येथे उपलब्ध आहेत मित्रांनो. हे पाहू शकता. आणि खूपच लांब लेक आहे मित्रांनो. एक अंदाजे पाच ते सहा किलोमीटरची लेक आहे. निसर्गाचीच कमाल आहे मित्रांनो. येथे पाणी पडत नाही, परंतु एवढी मोठी लेक आली कुठून, एक विचार करायचीच गोष्ट आहे मित्रांनो. आणि हे पाहू शकता, लेकच्या बाजूलाच हे आमचा जाण्याचा रस्ता आहे मित्रांनो. किती हार्ड आहे पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता, तिकडून गाडी येत आहे आणि तुम्हाला नजर जाईल तिथपर्यंत मित्रांनो तुम्हाला एकसुद्धा झाड दिसणार नाही. हे पाहू शकता, हे अशा पद्धतीने मित्रांनो लद्दाखचे माळ असतात. हे पाहू शकता, ही आमची लेक मागं गेलेली आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो पँगाँग लेकहून आम्ही आता लद्दाखच्या जी दिशेने निघत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, खूपच असा डेंजर रस्ता आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हे जे रोड आहेत मित्रांनो, हे आपल्या सैन्यानेच बनवलेले आहेत. हे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो.